पिंपरी चिंचवड परिसर वाल्हेवाडीतल्या कोमल जाधव या अठरा वर्षीय तरुणीचा उदयभान या अठ्ठेचाळीस वर्षाच्या माणसाने सपासप कोयत्याने हल्ला करून जीव घेतला आणि अख्ख्या पिंपरी चिंचवड परिसरात एकच खळबळ उडाली. पण सर्वांना हाच प्रश्न, फक्त अठरा वर्षीय कोमलचा खून त्या अठ्ठेचाळीस वर्षीय इस्माने का केला? असं काय घडलं की त्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या इस्माला अठरा वर्षीय कोमलचा इतका महाभयानक राग आला? अठरा वर्षांची कोमल खूप सुंदर आणि बिनधास्त गर्ल होती. तिच्याच घराच्या शेजारी पोटाची खळगी भरण्यासाठी उत्तर प्रदेशहून आलेला उदयभान हा अठ्ठेचाळीस वर्षांचा माणूस एकटाच राहायचा. अगदी शेजारी शेजारीच असल्याने उदयभान आणि कोमलच्या घरच्यांची चांगलीच ओळख होती. कोमलच्या घरच्यांबरोबर उदयभान अगदी घरच्यांसारखा राहायचा. पुढे उदयभान आणि कोमलच्या घरातल्या एका महिलेशी संबंध ठेवून होता. त्यामुळे उदयभान कोमलच्या घरच्यांच्या जास्त जवळ आला. चेहऱ्यावरून मासूम आणि अगदीच हसरा मनमिळाऊ दिसणारा उदयभान कोमलशीही तेवढ्याच संपर्कात असायचा. कोमल आणि उदयभानने आधी मैत्री केली. मैत्रीत असतानाच उदयभान कोमलला महागडी गिफ्ट, सरप्रायझेस आणि पैसे द्यायचा. कोमल हळूहळू उदयभानच्या प्रेमात पडली. कोमलला फक्त चैनी हवी होती. ती तो कोण आहे याचा एक मिनिटही न विचार करता प्रेमात पडली. उदयभान कोमलचे सगळे हट्ट पुरवायचा. हॉटेल, शॉपिंग, फिरणं, मोठे मोठे गिफ्ट कोमलला अगदी सहज आणि भारीच वाटायचं. कोमल फक्त उदयभानला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून चैनीचं मशीन समजायची. आपल्या मुलीच्या वयाच्या असलेल्या उदयभान खूप सुंदर आणि आकर्षक पर्सनॅलिटी असलेल्या कोमलवर हजारो रुपये खर्च करायचा. त्याने कोमलला फिरायला गाडीही दिलेली आणि यांचं प्रेम प्रकरण उदयभानच्या भाच्यालाही माहिती होतं, जो उत्तर प्रदेशमध्ये राहायचा. कोमलला आता दुसराच मुलगा आवडू लागला. तिने दुसऱ्या मुलाचं प्रपोजल स्वीकारलं. त्यामुळे साहजिकच कोमल उदयभानला इग्नोर करू लागली. त्या दुसऱ्या मुलाबरोबर रात्रंदिवस चॅटिंग करणं, फोनवर बोलणं सुरू होतं आणि इकडे उदयभानला कोमलचं वागणं संशयास्पद वाटू लागलं. त्याने कोमलवर नजर ठेवली. त्यावेळी कोमल दुसऱ्याच मुलाच्या प्रेमात होती असं कळाल्यावर त्याने म्हणजे उदयभानने अठ्ठेचाळीस वर्षाच्या उदयभानने अठरा वर्षाच्या कोमलवर लग्नासाठी दबाव टाकला. कोमलला माहिती होतं अठ्ठेचाळीस वर्षाच्या म्हणजे आपल्यापेक्षा दुप्पट वयाच्या माणसाबरोबर आपण कधीच लग्न करू शकणार नाही. तिने फक्त चैनीसाठी उदयभानला प्रेमात अडकवलेलं. उदयभान आणि कोमलमध्ये भांडणं सुरू होती. उदयभान कोमलला धमक्या देत होता. कोमल जुमानत नव्हती. मग उदयभानने खर्च केलेले हजारो रुपये आणि गाडी परत मागायला सुरुवात केली. पण कोमल उदयभानला दाद देत नव्हती. मग एक दिवस उदयभानने भाच्याला सगळं भांडण सांगितलं. कोमल मात्र त्या दोघांनाही भीक घालत नव्हती. पण आधीच प्रेम आणि चैनीच्या मोहात अडकून चांगलीच कोमल फसलेली. उदयभान आणि त्याच्या भाच्याने कोमलला संपवायचा प्लॅन केला. रविवारचा दिवस निवडला आणि कोमलला शेवटचं काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं सांगून घराबाहेर बोलावून घेतलं. कोमल घराबाहेर येते न येते तोच उदयभान आणि त्याच्या भाच्याने गाडीवर येऊन सपासप कोमलवर वार केले आणि मामा भाचे पळून गेले.
गंभीर जखमी झालेली कोमल हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंतच तिने जीव सोडला. तमाम तरुणींनो, प्रेम म्हणजे खेळ नव्हे. एकदाच प्रेम करा, शेवटपर्यंत टिकण्यासारखा जीवनसाथी शोधा. एक दोन दिवसाची चैनी आयुष्यभर भोवायला नको. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.